नमस्कार मंडळी, प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत. मंडळी, उद्या भव्य bailgada शर्यत सातेवाडी इथे एक आदत एक बैल मैदान पार पडणार आहे, आदत बैल मैदान. तर मंडळी, उद्याच्या आदत बैल मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका व रणजित सर माळकर आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर, संतोष शेठ तोडकर यांचा साई उद्याच्या आदत बैल सातेवाडी या मैदानामध्ये 100% आपल्याला पाळताना दिसणार आहे. कारण की मंडळी, हे मैदान पेडगाव पॅटर्ननुसार पार पडणार आहे. म्हणजेच आज रात्रीच सातेवाडी या मैदानाचे संपूर्ण लॉट लाईव्हच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेले आहे. तर मंडळी, उद्याच्या सातेवाडी या मैदानामध्ये आपल्याला रणजित सर नेमाळकर यांचा साई 100% पाळताना दिसणार आहे. कारण की आजच्या सातेवाडी ह्या मैदानातील लॉट लाईव्हच्या माध्यमातून जाहीर करण्यात चालू आहे. तर तेव्हाच रणजित सर नेमाळकर ही चिठ्ठी निघाला आहे. तर नक्की कोणत्या गटामध्ये तास क्रमांक नक्की किती, तुम्हाला अगोदर लाईव्ह प्रूफ दाखवतो. तर चला, नक्की उद्या साई नक्की सातेवाडी मैदानामध्ये कोणत्या गटामध्ये पळणार आहे, अगोदर लाईव्ह प्रूफ बघा. तर चला मग.
गट क्रमांक 12. 1 ला स्वरांजली दिनकर शिंगाडे खरशिंगे, पावती क्रमांक 304. 2 ला वीरसाहेब प्रसन्न एकसळ ब, पावती क्रमांक 150. 3 ला सिद्धेश जाधव पेडगाव सातेवाडी, पावती क्रमांक 108. 4 ला समाजसेवक संतोष शेठ थोडकर ठाणे, रणजित सर निंबाळकर फलटण, पावती क्रमांक 250.
तर म्हणजे तुम्ही नक्कीच लाईव्ह प्रूफ बघितलं. गट क्रमांक 12मध्ये तास क्रमांक 4वरती समाजसेवक संतोष शेठ तोडकर ठाणे, रणजित सर निंबाळकर फलटण ही चिठ्ठी गट क्रमांक 12मध्ये तास क्रमांक 4वरती निघलेली आहे. तर मंडळी, नक्कीच उद्याच्या सातेवाडी एक आदत बैल मैदानामध्ये 100% आपल्याला साई गट क्रमांक 12मध्ये पाळताना दिसणार आहे. तर उद्याच्या सातेवाडी मैदानासाठी साईला खूप साऱ्या शुभेच्छा. व्हिडिओ जर आवडला असेल ना, एक लाईक करायला विसरू नका आणि असेच बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी नवनवीन अपडेटसाठी आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.